आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विदर्भातील लिंबूवर्गीय प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी पतंजली हर्बल आणि मेगा फूड पार्क आणि राज्य सरकार संयुक्तपणे नागपुरात सर्व सुविधांनी सुसज्ज अशी एक रोपवाटिका उभारणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूरच्या मिहान परिसरातील विशेष आर्थिक क्षेत्रात आज Patanjali mega food and herbal पार्कचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, योगगुरू स्वामी रामदेव आदी उपस्थित होते. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प उद्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर होणार आहे. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार आधी विधानसभेत आणि त्यानंतर विधान परिषदेत सादर करतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्यासह काही महत्त्वाच्या घोषणा या अर्थसंकल्पात होण्याची अपेक्षा आहे. नव्या पिढीच्या आरोग्य समृद्धीसाठी आहार अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे महिला डॉक्टरांकडे येणाऱ्या रुग्णांना त्यांनी भारतीय संस्कृतीतील आहाराचा आग्रह धरावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्त्या कांचन गडकरी यांनी केलं. Group of female physician of नागपूरतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त वैद्यकीय क्षेत्रातील महिला या संकल्पनेवर आधारित शक्ती मेडिकॉन या मध्य भारतातील द्विदिवसीय परिषदेचं आयोजन काल आणि आज हॉटेल तुली इम्पिरियल इथं करण्यात आलं होतं. परिषदेचं उद्घाटन कांचन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्तीसगडचं प्रवेशद्वार कवंडे इथं गडचिरोली पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात पोलीस ठाणं उभारून नक्षल्यांची नाकेबंदी केली आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या सी साठ पथकाचे एक हजार कमांडो, बॉम्ब शोधक नाशक पथकाच्या तेवीस चमू, शेकडो नवनियुक्त पोलीस, पाचशे पोलीस अधिकारी आणि खासगी कंत्राटदारांच्या मदतीनं हे नवं पोलीस ठाणं उभारण्यात आलं. नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस महा उपमहानिरीक्षक अंकित गोयल, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे उपमहानिरीक्षक अजय कुमार शर्मा, पोलीस अधीक्षक निलोत्पल, केंद्रीय राखीव दलाच्या सदतीस क्रमांकाच्या बटालियनचे कमांडंट दाओ किंडो यांच्या उपस्थितीत नव्या पोलीस ठाण्याचं उद्घाटन पार पडलं. मागील दोन वर्षात गडचिरोली पोलिसांनी छत्तीसगडच्या सीमावर्ती भागात सात नव्या पोलीस ठाण्यांची निर्मिती केली आहे. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज दुबई इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यात विजेतेपदासाठी सामना होत आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेल्या न्यूझीलंडनं निर्धारित पन्नास षटकात सात गडी बाद दोनशे एक्कावन्न धावा करत भारतापुढं जिंकण्यासाठी दोनशे बावन्न धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रत्युत्तरादाखल भारतीय संघानं चौतीस षटकात एक गडी बाद एकशे एकोणसाठ धावा केल्या होत्या. विदर्भात उन्हाची तीव्रता वाढत असून आज अकोला इथं एकोणचाळीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस इतक्या सर्वोच्च कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. नागपूर इथं सदतीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.